सोलापूर शहर परिसरात महाशिवरात्री मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. बाळीवेस इथल्या कपिल सिद्ध श्री मल्लिकार्जुन मंदिरात दर्शनासाठी भक्तगणांनी मोठी गर्दी केली होती.
शुक्रवारी आठ मार्च रोजी महाशिवरात्री होती. सोलापूर शहर आणि परिसरात मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणात महाशिवरात्री साजरी करण्यात आली. तमाम शिवभक्तांना महाशिवरात्रीचे वेध लागलेले असतात. पवित्र अशा या महाशिवरात्री दिनी ठिकठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. मोठं महत्त्व महाशिवरात्रीला असल्यानं भक्तगण आतुरतेनं याची वाट पाहत असतात. दरम्यान सोलापूर शहर परिसरात शुक्रवारी सकाळपासूनच विविध शिवमंदिरांमध्ये धार्मिक कार्यक्रम तसंच पूजापाठाचं आयोजन करण्यात आलं होतं. पहाटेच भक्तगण दर्शनासाठी बाहेर पडले होते. सर्वत्र चैतन्यमय आणि मंगलमय अशा वातावरणाची अनुभूती महाशिवरात्रीनिमित्त येत होती. शिव आराधनेत अवघं शहर तल्लीन होऊन भक्तिरसात जणू हरवून गेलं होतं. दरम्यान महाशिवरात्रीनिमित्त बाळीवेस इथल्या कपिलसिद्ध श्री मल्लिकार्जुन मंदिरातही विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. पहाटेपासूनच विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. पहाटे चार वाजता काकडा आरती करण्यात आली. त्यानंतर भक्तगणांतर्फे रुद्राभिषेक करण्यात आला. त्यानंतर मंदिराचे प्रमुख हिरेहब्बू परिवाराच्या वतीनं श्री मल्लिकार्जुनांना रुद्राभिषेक करण्यात येऊन सकाळी साडेदहा वाजता आमदार विजयकुमार देशमुख तसंच माजी आमदार विश्वनाथ चाकोते यांच्या प्रमुख उपस्थितीत महापूजा आणि महाआरती करण्यात आली. पहाटेपासूनच कपिल सिद्ध श्री मल्लिकार्जुनांच्या दर्शनासाठी भक्तगणांनी मोठी रांग लावली होती. श्री मल्लिकार्जुनांच्या दर्शनानं अलौकिक समाधान भक्तगणांच्या चेहऱ्यावर दिसून येत होतं. भक्तगणांच्या अलोट गर्दीच्या पार्श्वभूमीवर श्री मल्लिकार्जुन मंदिरात भक्ती सागराला जणू उधाण आलं होतं. भक्तरूपी महासागरच मंदिर परिसरात उसळल्याचा भास या निमित्तानं होत होता. कपिल सिद्ध मल्लिकार्जुन यांचा अखंड जयघोष, ओम नमः शिवायचा नामजप यामुळं अवघं वातावरण हे चैतन्यमय आणि मंगलमय बनलं होतं. पुरुष तसंच महिला भक्तगणांसह बालमंडळी, ज्येष्ठ मंडळी प्रत्येक जणच अत्यंत शिस्तबद्धपणे श्री मल्लिकार्जुनांचं दर्शन घेऊन स्वतःला धन्य धन्य मानत होते. पुरुष आणि महिला भक्तगणांसाठी दर्शनासाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली होती. दरम्यान मनोज हिरेहब्बू यांनी महाशिवरात्रीनिमित्त दिवसभर आयोजित विविध धार्मिक कार्यक्रमांविषयी अधिक माहिती देताना या पवित्र दिनी संपूर्ण रात्र श्री मल्लिकार्जुन मंदिर हे भक्तगणांना दर्शनासाठी सुरू असतं असं इन सोलापूर न्यूजशी बोलताना सांगितलं.
पहाटे चार वाजता हिरेहब्बू हिरेहब्बू परिवाराच्या वतीनं काकड आरती सुरू झाली. त्यानंतर चारपासून साडे दहापर्यंत दहा साडे दहापर्यंत रुद्राभिषेक झाला. साडे दहा ते अकरापर्यंत महाआरती झाली. त्याच्यानंतर आज दिवसभर अ, भाविकांची गर्दी असतो. संध्याकाळी अ, दहा साडेदहा वाजता परत महाआरती असते. महाआरतीच्या नंतर पूर्ण रात्रभर रात्रभर अभिषेकचा कार्यक्रम असतो.
महाशिवरात्रीनिमित्त मंदिराबाहेर पूजेचे तसंच प्रासादिक साहित्यांचे स्टॉल्स मोठ्या प्रमाणात उभारण्यात आले होते. विविध प्रकारच्या साहित्य खरेदीसाठी भक्तगणांनी मोठी गर्दी केल्याचं दिसून आलं. भक्तगणांच्या अलोट गर्दीच्या पार्श्वभूमीवर मंदिरात कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी राजशेखर हिरेहब्बू यांच्यासह हिरेहब्बू परिवारातील सर्व सदस्यांची तसंच विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती.